निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ
हॅलो.
हॅलो ताई.
महाराज.
हा बोला.
देऊ का ताई अनुभव सांगायचं होता म्हणून म्हटलं होतं.
हा सांगा सांगा सांगा. कुठून बोलताय?
काल नाही का ताई फोन केलता, आज सांगितलं होतं बघा पुण्यावरनं वैशाली दाभाडे म्हणून.
हा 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 हा.
तो नाही का सांगितलं आणि बाकीचं म्हणजे 2-3 होते अनुभव, म्हटलं एक सोबत सांगावं नंतर मग परत.
बरं बरं बरं, सांगा ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा हा, काय झालं होतं की नाही का 5:30 5च्या टायमाला नाही का समर्थाचं बघत होते ना, आणि स्वामी समर्थ महाराजांचं असं बघत होते आणि माझे मिस्टर आहे ना कामावर येत होते आणि त्यांचं पाकिट सामान कधी नाही घेतलं, म्हणजे काही सामान वगैरे काय घेतलं नव्हतं आणि त्यांचं पाकिट आहे ना पैशाचं ते खाली पडलं होतं.
हा हा हा. बर. हा हा हा. हा.
खाली पडलं आणि त्याच्यामध्ये 7,000 होते आणि कागदपत्र वगैरे होते.
अरे बापरे! हा हा.
हा हा, 7,000 होते आणि ते काही आपले पैसे नव्हते, म्हणजे आपलं नाही का बीसी लावतात ना, ते दुसऱ्यांचे पैसे होते, ते पैसे त्यांना दुसऱ्यांना द्यायचे होते असं, ते दुसऱ्यांनी आपल्याला हा, आणि ते दुसऱ्यांनी आपल्याला पैसे दिले होते त्यांना द्यायसाठी असं होतं.
बापरे! एवढे पैसे पाकिटात ठेवलेले? अच्छा अच्छा. हो. अरे बापरे! हा. हा हा हा.
आणि मग ते पाकिट पडलं आणि ह्यांनी आले घरी आणि मुलं होते ना, आपलं नाही का म्हणजे आताचीच गोष्ट आहे वर्षभराची, ते हे होतं मुलं मुळे नाही का मुलं पप्पांकडे गेले तर त्यांनी कपडे वगैरे चेंज केले आणि लक्षच नाही त्यांच्या पाकिटामध्ये की पाकिट आहे का नाही, विसरले ते.
हा. हा. अरे बापरे! हा हा.
आणि 8 वाजता आहे ना ताई, आम्हाला एकांचा फोन आला की म्हणले फक्त आम्ही चेक वगैरे काय केलेलं नाहीये, पण हे पाकिट इथं पडलं होतं म्हणून फोन केला नंबरवर नाही का, ते आधार कार्ड नंबर वगैरे काय असेल त्याच्यावरनं केलं.
हा. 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 हा हा हा.
हा, मग ते म्हणले
बघा म्हणजे आधार कार्डचा नंबर जो असेल तो कोणीही बदलू नये.
<laughs> हा, मग ताई त्याच्यावर नाही ना त्यांना फोन लावला की कुठनं बोलता, मग ते म्हणले मी हरिनगर नाही का पुण्यावरून येत, हरिनगर मधनं जवळच आहे ना कॉलनी, तर तिथनं बोलतो.
हं. हा हा हा.
मग ते म्हणले की इथं पैसे हे पाकिट पडलेले आहे, तर किती पैसे आहेत?
हा.
तर हे म्हणले कागदपत्र आणि 7,000 रुपये आहेत. तर ते म्हणले ठीक आहे, या इथं इथं पडलेले आहेत, तर नाही का तुम्ही घ्यायला या.
हा.
तर हा <laughs> हा, बघा ना ताई.
बापरे! केवढी स्वामींची कृपा. नाही तर कोणी सांगतं का ताई?
आणि ताई पैसे पण त्यांनी असं एक ते म्हणले आम्ही किती रुपये, मग ह्यांना विचारलं 7,000 रुपये तर कागदपत्र, मग ह्यांनी ते म्हणजे लोकांनी एक रुपया पण म्हणजे असं हात नाही लावला, कशाला काय नाही केलं आणि तसंच सगळं ना का त्यांना हे गेले आणि दिले पैसे.
हा.
मग हे त्यांना नाही का मदत म्हणून थोडेफार नाही का म्हणले की चांगलं वाटत नाही म्हणून हे करा नाही का घ्या म्हणून, पण ते म्हणले नको.
हो हो. हा हा.
आणि ते म्हणले की माझे पण नाही पैसे, लोकांचे होते बीसीचे, दुसऱ्यांना द्यायचे होते म्हणून.
बाई गं.
आणि त्या ताई त्या टायमाला पडले का 5:30 वाजता, आणि त्या टायमाला 5, 5:30 वाजता तेव्हा मी देवाचं स्वामी समर्थ नाही का असं ऐकत होते देवाचं.
हा.
हा, मग बघा ते पैसे पण भेटले आणि
अच्छा. ताई काहीतरी तुमची सेवा लाभली, पोचली स्वामींपर्यंत म्हणून.
<laughs> बघ ना ताई, हे काय म्हणतात, आपण पैसे पण नाही का बघितलं असं, पैसे जर घेतले असते आणि पाकिट सगळं फेकून दिलं असतं. आपले कागद हा ना, आणि कागदपत्र तर किती महत्वाचे होते.
काय केलं असतं? मग मग.
ते किती कसं झालं असतं <chuckles> आणि सगळं इतकं.
खरंच, खरंच ताई.
हा. आणि एकदा <chuckles> एकदा काय झालं ताई, माझी सासरवाडी इथं आहे ना, उस्मानाबाद आहे ना, तिकडे आहे तुळजापूरच्या तिथे आहे.
खरंच. हं. हां, हां.
मग तिथं आता मध्ये दिवाळीमध्ये गेलो होतो आम्ही आणि माझे स्वामी पहिल्यांदा बरं का, म्हणजे स्वामी तिथं सासरवाडी जाण्यासारखं असतं, पण स्वामी समर्थ महाराजांना कधी गेले नव्हते.
अच्छा. हं, हं.
मग तिथं माझी इच्छा होती नाही का स्वामी समर्थ महाराजला जायची.
अच्छा.
मग माझ्या मिस्टरांनी म्हटलं आपण स्वामी समर्थ महाराजला जाऊ ना. मग ते म्हटले आता इतके लांब आलो, लहान मुलं आहेत त्यांच्या नाही का औषधं गोळ्या भरणं होतं, पैसे लागतात, तर बघू इच्छा असेल तर जाऊ, नाही तर जमलं तर, नाही जायचं.
हां, हां. हं, हं, हं.
तर मी झोपताना ना, रात्री झोपताना म्हटलं स्वामी समर्थ महाराजला की स्वामी समर्थ महाराज म्हटलं मला पहिल्यांदाच नाही का तुमच्याकडे भेटायला यायचंय, माझी इच्छा आहे, तुमची इच्छा असेल तर मला कसं पण करून बोलवतात.
हां, हां, हां. <chuckles> हां. हां.
ताई तेव्हा माझे मिस्टर म्हटले, आणि त्यांनी गाडी बघितली, आता लहान मुलं आहेत, नणंद, सासू सासरे आणि नाही का बहीण, हा तर ते सगळे मिळून आपलं असं बसने जाणं लहान मुलं घेऊन नाही का म्हणजे नाही जमत ना, तर आपण आहे शेजारी गाडी तर त्यामध्ये बघू.
बरोबर. नाही शक्य होत. हो, खरं आहे.
मग ताई ह्यांनी त्यांना विचारलं तर ते म्हटले ठीक आहे, ₹3,000 मध्ये जाऊ आणि तुळजापूर पण करू नाही का असं म्हणले.
हं. हं. हां, हां.
हा आणि मग बघा ताई, माझे मिस्टर म्हटले सकाळी ठीक आहे चल तयारी कर.
<chuckles>
आणि मला माहित पण नाही ह्यांनी फोन केलेला. मग ह्यांनी फोन केला, त्यांना सगळी तयारी केली.
अरे! <laughs>
मग सकाळी मला म्हटले की उठा लवकर नाही का, तयारी बियारी करा, आपण जाऊ स्वामी समर्थाला.
हां. हां, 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 हां.
बघा ताई इच्छा असेल ना तर.
हां. म्हणजे ताई स्वामींनी तुमची हाक ऐकली, तुमची विनंती ऐकली आणि त्यांना लगेच बुद्धी दिली बघा.
<chuckles> आणि तिथं हा ते एक झालं, म्हणजे कधी गेलेच नाही ताई, अजून पर्यंत बघितलं नाही, पण तेव्हा दिवाळीमध्ये बघितलं. आणि आता मागच्या महिन्यामध्ये एकदा गेले होते नाही का, 6-7 तारखेला, 6 तारखेला पुण्यावरनं उस्मानाबादला गेले आणि तेव्हा ते पहिल्यांदा गेले ना, तेव्हा इतकी लाईन होती ना प्रसादाला.
अरे वाह! हां. हां.
तेव्हा मी म्हणलं, आणि मुलं पण चिडचिड करत होते आणि ऊन होतं ना ताई.
हं.
मग परत मी म्हणलं बघा देवा नाही का, देवाची इच्छा असेल म्हणलं नाही का, आता गर्दी हे ते म्हणलं लय, म्हणलं जाऊ दे मला आपले नाही का प्रसाद घ्यायची हेच नाही.
हो, हो. हं. हो, हो, हो.
मग दुसऱ्या टायमाला तरी आता मागच्या महिन्यात 6 तारखेला गेले उस्मानाबादला आणि दुसऱ्या दिवस 7 तारखेला मग माझ्या मिस्टरांना म्हटलं स्वामी समर्थाला जायचं का, तर ते म्हटलं आता नावच नको काढू तू अजिबात, म्हटले आता प्रॉब्लेम चालू आहे म्हणे का, आता सध्या तर नाही जमत.
हां. हं. हां. हं, हं.
तर मी म्हटलं ठीक आहे.
हां.
मग तसं स्वामी समर्थ महाराजांना मी झोपेत रात्री बोलले. सकाळी माझे मिस्टर म्हटले ठीक आहे जाऊ, झालं.
<chuckles>
मग ताई त्यांनी फक्त ₹500 जरा जास्त घेतले, का तर आम्हाला आहे ना तुळजापूर आणि येडेश्वरी आहे ना ते काय तिथंच, आणि ते आणि स्वामी समर्थ करायचं होतं.
हं. हं, हं.
मग त्यांनी थोडे 500 जास्त घेतले आणि ठीक आहे म्हटलं जाऊ.
हां.
मग ताई दुसऱ्यांदा, हा दुसऱ्यांदा पण ताई तसंच, पहिलं कसं झालं तसं दुसऱ्यांदा नकळतच दर्शन झालं.
जाऊ दे, पण कसं दर्शन झालं ना ताई. हां. अरे वाह!
आणि पहिल्या <chuckles> आणि स्वामी समर्थ पहिल्या स्वामी समर्थाला पहिल्यांदा गेले ना सोलापूरच्या तिकडं.
<laughs>
आणि मग स्वामी समर्थ महाराजांना म्हटलं स्वामी समर्थ महाराज पहिल्या टायमाला तर आहे ना मी नाही का जाताना म्हटलं पहिल्या टायमाला तर प्रसाद नाही भेटला, या टायमाला तर नशिबात प्रसाद असून द्या ना म्हटलं महाराज नाही का हाय ना.
हं. हं. हां, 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 हां.
हा तर ताई गेलो दर्शन वगैरे स्वामी समर्थ इतकं मस्त घेतलं ना.
हं, हं. हं.
आणि माझी ताई कसं झालं सांगू का, माझी बहीण आहे का छोटी, दुसऱ्या नंबरची, तिच्या दुसऱ्या तिला घेऊन गेले मी.
हं, हं.
पहिलं आता लहान मुलं आहे म्हणलं इथून जाताना माझे मिस्टर, मी आणि तीन मुलं जातात ना, पण माझ्या बहिणीला, मी दोन बहिणी आहेत, त्यातलं कोणाला तरी घेऊनच जाते.
हां. हां.
पण ह्या वेळेस काय झालं, छोट्या बहिणीला सुट्टीच दिली नाही कामावर. आणि दुसरी मोठी बहीण आहे का, तिला एक मुलगा आहे 2 वर्षाचा, तिला भेटलं.
अरे! हं.
पण तिला ताई, तिला म्हणजे देवाची इच्छा काय असेल सांगू का, तिला काय झालं होतं, मुलगा झाला का या पहिला सातव्या महिन्यामध्ये आहे ना रिपोर्ट आला, किडनी नाही म्हणून एका पोटात.
हं. हां. हां. आई गं!
हा, आणि सातव्या महिन्यात पण रिपोर्ट आला किडनी नाहीये. परत दुसरी पण सोनोग्राफी काढली, नवव्या महिन्यात सांगितलं किडनी नाहीये म्हणून बाळाला.
अरे, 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 अरे! अरे, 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 अरे!
हा, तर मग मी खूप ताई नाही का, आता लहान बाळ आहे माझ्या बहिणीचं, मग तिने पण माझ्या मुलं खूप सांभाळले ना, मग मला खूप नाही का वाईट.
बरं नाही, सांभाळा ना सांभाळा, पण बहिणीचं प्रेमच वेगळं असतं.
हा ताई, मी खूप महाराजाला नाही का विनंती केली. आता तिने कळालं का, ती रडत होती ना ते नाही का, तिने ती सोनोग्राफी 5व्या महिन्यात पण, 7व्या महिन्यात पण, 9व्या महिन्यात पण नाही का नाहीये म्हणून सांगितलं.
हां. हां, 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 हां.
मग डॉक्टर काय म्हटले, आता इलाज नाहीये, तुम्ही बाहेर आला ना बाळ तेव्हा चेक करा एकदा. मग ताई बाळ, हा, आणि बाळ म्हणजे 14 एप्रिलला सोनोग्राफी काढलेली आणि किती मे 17ला डिलिव्हरी झाली तिची नाही का, मे 17ला.
अरे बापरे! हां. हां. बरं. हां, हां.
मग ते सोनोग्राफी काढली, मग दुसऱ्या दिवशी बाळाला नेलं. मग स्वामी समर्थ महाराज, मी आधी रात्री दिवशी उद्या डिलिव्हरी म्हणून आज म्हणलं, महाराज म्हटलं, अनेक देवीचं आहे ना का, महाकाली सारखी देवी समोर हा, मी खूप रडत का, हा मग मी रात्री झोपेत म्हटलं म्हटलं महाराजा देवा म्हटलं कसं पण कर, बाळाची उद्याची सोनोग्राफी आहे ना नॉर्मल रिपोर्ट आलंच पाहिजे मला, अशक्य शक्य तुम्ही करता ना स्वामी म्हटलं, आलंच पाहिजे.
हां. हां, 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 हां. हं. आई गं! <chuckles>
काही खोटं सांगत नाही, मला रात्री स्वप्न स्वामी समर्थ महाराज दिसले. माझ्या बहिणीला ते स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज आहेत का, तिथं ते ना ते वाट्यावर नाही का ते वृक्ष नाही का ते देवाचं, हा तिथं तिथं बसवलं.
हां. वटवृक्ष. हां, हां.
आणि तिच्या पोटावर नाही असं नागाच्या रूपामध्ये दोन्ही हात दोन्ही देवाने पोट फिरवलं नाही का, असं हात फिरवला.
हो, हो.
हा, नागाच्या रूपामध्ये, आणि एकदम ताई मोठा नाग असं नाही का हे जरा, आणि दोन्ही पोट असं हातावरून फिरवलं.
हां. बापरे, बापरे! हां, हां.
आणि मला म्हटलं स्वप्नात, जा आता बघू दे काय येते ते मला सांगू दे नक्की.
हां.
आणि ताई ती सोनोग्राफी काढायला 12:30 वाजता गेल्या, रात्री तसं झालं काढायला सोनोग्राफी केली आणि डॉक्टरने चेक वगैरे केलं.
ओह! हां, हां.
डॉक्टर म्हणले दोन्ही किडनी आहेत तिला.
अय्या!
<laughs> दोन्ही किडनी ताई बाळाला.
किती आश्चर्य ताई!
<laughs> दोन्ही किडनी.
<laughs> अंगावर शहारे येत होते माझ्या.
हा ताई, दोन्ही किडन्या बाळाला बघा आल्या. तिन्ही वेगवेगळ्या ठिकाणी सोनोग्राफी काढले का तर नाही का कसे काढतात कसं नाही म्हणून जास्त पैसे देऊन, पण नाही सांगितलं.
बापरे! हो, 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 हो.
पण तेव्हा ताई मला लगेच स्वप्नामध्ये स्वामी समर्थ महाराजने असं खरंच दिलं. आणि ताई खरंच तिन्ही ठिकाणी बघा सोनोग्राफी काढून डॉक्टर तर नाहीच म्हणले होते.
बापरे! खरंच स्वामी राजा, स्वामींची कृपा अगाध आहे, अगाध आहे ताई.
आणि ताई बघ बाळाला किडनी. मग मी आणि मग ताई काय झालं, ते झालं का किडनीचं. मग मी म्हटलं स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ माझे तेवढे ऐपत आहे ना, इथून ते मुलांना घेऊन जायचे तेवढे माझ्या होईना पैसे, मी तेवढे पैसे देते.
हां.
आणि मग बहिणीला म्हटलं तेवढे तुझ्याच्याने होईना पैसे नाही का, आता पहिल्यांदा जायचंय माहित नाही, तेवढे पैसे थोडेफार तू दे म्हटलं नाही का.
बरोबर. हां. हां.
असं झालं का ताई. मग मी माझ्या बहिणीला आता मागच्या महिन्यामध्ये ना, छोट्या बहिणीला टाइमच नाही भेटला बघा ना ताई, तिला यायचं होतं पण तिची सुट्ट्या भेटल्याच नाही.
हां.
आणि मोठ्या बहिणीला तिचे मुलगा आहे का, तिला तिच्या मुलाला घेऊन गेले बघा ना.
अरे!
देवाने तिलाच बोलवलं होतं ना, कारण ते मुलाला नवस नाही का, म्हणजे मी त्या मुलाला पायाखाली घालणार होते ना का, देवाच्या पाया पडणार होते म्हणून.
अरे! बघा. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हिला बघा रात्री 12 वाजता तिला म्हटलं उद्या सकाळी जायचं आपल्याला 5:30 वाजता, तर तू माझ्या संग चल म्हणून.
हं.
तर ठीक आहे म्हटले जाऊ.
हां.
मग तिचे मिस्टर मम्मीकडे नाही का म्हटलं तिला राहून दे इथं कसं तरी मम्मी जेवण दे 2-3 दिवस, चल माझ्यासोबत.
हां, हां, हां.
पण ताई तिला घेऊन गेले आणि स्वामी समर्थ महाराज म्हणलं आता श्री माझ्या ह्यांना म्हटलं मिस्टरांना की नाही का आपण जाऊच नवस, तिचा नवस आहे, बाळ पहिल्यांदाच आलेलं आहे, माझी इच्छा होती ना का नवस किडनी असते म्हणून पाय पडायला नेईन.
हो, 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 हो.
तर ते म्हणले तू बरोबर बोलते, पण आपल्या पैशाचं पण आपलं थोडंफार बघायचं, तीन तीन मुली त्यांचं पण बघायचं, दुखणं हे ते पैसे लागतात ना. तर मी म्हणत असं नका हो, स्वामी समर्थ महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना बुद्धी द्या तुम्ही आणि कसं पण करून दर्शनाला माझ्या ना का बाळाचं नवस पूर्ण करायला मला येऊन द्या.
बरोबर. हां.
ताई माझ्या मिस्टरांनी खरंच ते केलं.
हां, हां, हां.
दुसऱ्या दिवशी म्हटलं ठीक आहे चल जाऊ आणि आमचं दर्शन झालं.
आई गं!
स्वामी समर्थ महाराज नाही का माझ्या मुला ते बाळाला बहिणीच्या डोक्यावर टेकवलं आणि म्हटलं की मला नाही का प्रसाद कसं पण करून पहिल्या वेळेस नाही भेटला, दुसऱ्या वेळेस प्रसाद आहे ना भेटून दे.
हां. हां. हो, हो, हो.
ताई दुसऱ्यांदा गेलो, दर्शन वगैरे केलं आणि दुसऱ्यांदा ताई असं सांगते ना की अशी गर्दीच नव्हती काहीच, एकदम.
अरे! <chuckles> बघा.
हा प्रसादाला म्हणजे इतकी गर्दी होती, पण नाही का पहिल्यांदा गेलो ना असं बघितलं गर्दी होती.
हं. हो, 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 हो.
मी म्हणलं आता कसं दर्शन केलं ताई आणि नंतर काही गर्दी नाही, इतकं फास्ट आम्ही पळत पळत गेलो ना.
हां.
आणि ताई जेवण वगैरे इतकं मन असं नाही का पोट भरून आणि एकदम व्यवस्थित इतकं छान भेटलं ना ताई, खरं सांगते एकदम भारी असं जेवण वगैरे पण भेटलं.
हां. अरे वाह!
आणि ते किडनीचं मग ती बहीण तिथं गेल्यावर मंदिरात रडत होती नाही का, किडनी नाही यायचं आणि तो नाही का इतकं बोलली म्हणून ते बाळाला बघणार कसं नाही का.
हां, हां.
आणि ते स्वामी आणि ते हे पण होतं ना, मला हे पण स्वप्नात आलं नाही का गाई वगैरे आणि स्वामी समर्थ महाराज असे.
हां, हां, हां. हां.
आणि ते म्हटले कशाला पैसे खर्च करते सोनोग्राफी करायच्या आधी कशाला पैसे खर्च करते 4,000 रुपये नाही का, म्हणजे आता सोनोग्राफीला 1,500 रुपये लागतात, पण स्वप्नात आला की 4,000 कशाला खर्च करते, सगळं चांगलं आहे बाळाचं तरी काय गरज आहे खर्च करायची.
हां. बापरे! हां. लागतातच.
मग ते मला कळालंच नाही ताई की उलट कसं हे ते तेव्हा सोनोग्राफी काढली, तेव्हा सोनोग्राफी मध्ये दोन्ही किडनी दाखवलं ना, मग ते एकदम <laughs> चमत्कार झाला ताई.
हां. हां. <chuckles> मग तुम्हाला ते समजलं.
हा मग ते म्हणत पण ताई किती ना ते की किडनी नाही म्हटल्यावर ते सगळे डॉक्टर पण म्हटले नाही ते रिपोर्ट किती.
आयुष्यभर अपंगत्व वाटतं ना ताई.
हा पण ताई एकदम मस्त मुलगा, दोन्ही किडनी ताई आहे आता 2-3 वर्षाचा मुलगा.
अरे वाह! अरे वाह!
आणि किडनी पण आहे.
किती स्वामींची कृपा, असाच सुखी राहू दे बिचारा.
हा, मग ते आणि तेच ताई मग मला दुसरं काही नाही. आता मी एक इच्छा म्हणते ताई मनामध्ये नाही का स्वामी समर्थ महाराजांना मी सेवा पण ताई तारक मंत्र तसं जमन ना तसं ताई मी तारक मंत्र आहे 11 वेळा करते रोज आणि तीर्थ पिते रोज नाही का मम्मीला पण देते.
अरे वाह! हां, हां, हां.
हा जसं जमन तसं मी करते. फक्त माझी इच्छा आहे स्वामी समर्थ महाराज तुम्ही पण बोला म्हणून बोलते की माझी लवकरात लवकर इच्छा ती पूर्ण होऊन दे ताई असं मग तुम्हाला सांगा
कोणती इच्छा तुमची? अच्छा.
ताई म्हणजे आहे मनामध्ये.
होईल, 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 होईल.
हा मग तेच ताई तुम्ही स्वामी आई म्हणून एक मला नाही का हे करा.
नक्की, नक्की, नक्की ताई होईल. हो.
हा मग मी तुम्हाला ते शेअर करेन ताई, मग तुम्हाला तेव्हा पण धक्का बसेल की फरक पडतो काय असं.
हो. <laughs> अरे वाह!
तेवढंच फक्त इच्छा माझी पूर्ण करून दे ताई. मला स्वामी समर्थ महाराज खरंच असं नाही का बोलून तसं ह्याला धावून खरंच येतात ते, म्हणजे म्हणतात ना म्हणत नसतं तरी पण ती गोष्ट अशक्य शक्य होती, ती गोष्ट होणार नाही.
हो. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हा हा.
खरं आहे.
पण बघा ताई आज नाही का शक्य झाले एवढंच.
खरंच, खरंच ताई खूप छान अनुभव.
हा आणि ताई करा ना नक्की हो लवकर.
मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा श्री स्वामी समर्थ आहे.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.